नमस्कार. नमस्कार. आज अ, बऱ्याच दिवसानंतर लाईव्ह येतोय. त्याचं कारण असं आहे की थंबनेल पाहून बऱ्याच जणांच्या लक्षातही आलं असेल की हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश काय आहे. अ, सध्या सोशल मीडियामध्ये एका गोष्टीची चर्चा होते महाराष्ट्राच्या आणि देशभरातल्या कुस्तीमध्ये की अ, मागील आठवड्यामध्ये महाराष्ट्रातला एक नंबरचा लढणारा पैलवान महाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड आणि अ, उत्तर भारतातला मल्ल प्रीतपाल फगवाडा याची एक कुस्ती उत्तर भारतामध्ये झाली आणि खूप गाजली ती कुस्ती. त्याच्या दोन तीन कारणं त्याच्या पाठीमागची आहेतच. पण अ, त्याच्याही पेक्षा कुस्ती चांगली झाली याच्यापेक्षाही ती कुस्ती गाजली तर अनेक वाद या कुस्तीमध्ये अ, पाहायला मिळाले, ज्याच्यामध्ये प्रीतपाल फगवाडा जो आहे तो स्वतः अ, महाराष्ट्रातले एक आंतरराष्ट्रीय दर्जाचे पैलवान असणारे गोविंद पवार अ, ज्यावेळेस त्याच्याशी बोलत होते आखाड्यामध्ये, त्यावेळेस तो ज्या पद्धतीनं बोलत होता ते महाराष्ट्रातल्या कुस्तीला एक अपमानास्पद वागणूक देणं किंवा अ, अपमान करणं या उद्देशानं तो बोलत होता आणि हे अ, साधारणतः सगळ्यांना स्पष्टपणे जाणवत होतं. पण अ, कोणाची प्रतिक्रिया आली नाही त्याबद्दल सोशल मीडियावर पण चर्चा झाली. परंतु उत्तर भारतातील पैलवानांची ही अरेरावी महाराष्ट्रातील जनता किती दिवस खपवून घेणार हा प्रश्न आहे त्याच्यामध्ये. अ, प्रीतपाल असेल, त्याच्यानंतर अगोदर छोटा मोनू वगैरे यांच्याही अशा पद्धतीनं ॲग्रेशन राहिलेलं आहे. पण अलीकडच्या काळामध्ये उत्तर भारतामध्ये सिकंदर शेखनं प्रीतपाल असेल, जस्सा पट्टी असतील, उत्तर भारतातले मोठे मोठे सगळे पैलवान असतील त्यांना पराभूत केलं. आणि त्याच्यानंतर आता महेंद्र गायकवाड असेल, माऊली कोकाटे असेल, त्यानंतर रवी चव्हाण असेल, हे पैलवान उत्तर भारतामध्ये महाराष्ट्रातील पैलवान कुस्तीचा दबदबा निर्माण करताना दिसतात. आणि प्रीतपालची जी वृत्ती आहे ती अनेक वेळा अशी दिसून आलेली आहे की त्याला जर कुस्ती जड जायला लागली तर प्रीतपाल भांडणं करतो हे बऱ्यापैकी उत्तर भारतातील लोकांना माहिती आणि अ, दक्षिण भारतात किंवा महाराष्ट्रातील लोकांनाही माहिती आहे. याच्यासाठी एक सगळ्यात सोपा पर्याय असा आहे की अ, प्रीतपाल सारख्या पैलवानाच्या कुस्त्या महाराष्ट्रामध्ये शक्यतो टाळायला पाहिजेत. कारण उत्तर भारतातल्या पैलवानांना सर्वात जास्त जर कुस्तीमधून पैसा जात असेल तर तो फक्त आणि फक्त महाराष्ट्रातून जातो. आणि हे जर आपल्याला थोडं कमी करायचं असेल, हे जर टाळायचं असेल तर प्रीतपाल सारख्या पैलवानाच्या कुस्त्या महाराष्ट्रामध्ये टाळल्याच पाहिजे. इव्हाना त्याच्या कुस्त्या घेणाऱ्या ठेकेदारांनी याची नोंद घेतली पाहिजे. जर अशा प्रकारे उत्तर भारतातला एक मल्ल महाराष्ट्रातल्या वस्तादांवरती अशा प्रकारे अरेरावी करतो, महाराष्ट्रातील पैलवानांना कमी लेखण्याचा प्रयत्न करतो, महाराष्ट्रातील पैलवानांना दुखापत करण्याचा प्रयत्न करतो, तर अशा पैलवानाच्या कुस्त्या आपण घेतल्या नाही पाहिजे. हे महाराष्ट्रातल्या मानी मनाच्या कुस्ती शौकीनांनी, कुस्ती मैदानं जोडणाऱ्या वस्तादांनी, ग्रामस्थांनी याबाबत निर्णय घ्यायला पाहिजे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो की उत्तर भारतातील मल्लांना किती पैसे द्यायचे. आज अशी परिस्थिती झाली की महाराष्ट्रातल्या जर टॉपच्या पैलवानांबरोबर कुस्ती घ्यायची असेल, म्हणजे महेंद्र बरोबर असेल, माऊली कोकाटे बरोबर असेल, प्रकाश बनकर बरोबर असेल, माऊली को जमदाडेंबरोबर असेल, अशा जर पैलवानांबरोबर कुस्त्या घ्यायच्या असतील तर उत्तर भारतातील पैलवान हे मुंह मांगे, म्हणजे त्यांच्या मनाला येईन तेवढी रक्कम मागतात. तर याच्यावरही कुठेतरी अंकुश असायला पाहिजे. महाराष्ट्रातील पैलवानांना आपण बऱ्याच वेळा बघतो की त्यांना पैसे कमी दिले जातात, पण उत्तर भारतातील पैलवानला जास्त पैसे दिले जातात. का? तर बाबा तो फ्लाईटने येतो, त्याचा खर्च आहे, महाराष्ट्रातील पैलवानांचा नाही का? तर या पातळीवरती तरी कुठेतरी कुस्ती कमिट्या ज्या असतील त्यांनी निर्णय घेणं, चर्चा करणं क्रमप्राप्त आहे. जर आपण अशा पद्धतीनं जर उत्तर भारतातील पैलवानाला जर जास्त पैसे द्यायला लागलो, बऱ्याच वेळा उत्तर भारतातील पैलवान पडतात, मग आपण त्यांना रक्कम देतो का? तेवढी रक्कम आपण आपल्या जर खालच्या जोडीतल्या पैलवानांना काही प्रमाणात जर दिली तर त्यांच्याही करिअरच्या दृष्टीनं ते महत्वाचं होईल. मला वाटतं या व्हिडिओच्या माध्यमातून मी एवढंच सांगेल की प्रितपाल सारख्या पैलवानांच्या कुस्त्या महाराष्ट्रामध्ये कृपया नका घेऊ, घेतल्याच नाही पाहिजेत. जेणेकरून अशा मुजोर पैलवानाच्या वृत्तीला चाप बसवायचा असेल तर महाराष्ट्रातील जनतेने, महाराष्ट्रातील कुस्ती कमिट्यांनी, महाराष्ट्रातील वस्तादांनी या गोष्टीकडे गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. इथून पुढे आपण नवनवीन व्हिडिओ दररोज युट्यूबवरती टाकणार आहोत. त्या माध्यमातून समस्त कुस्ती शौकीनांना थोड्या काही गोष्टी नवीन असतील, कुस्तीतल्या घडामोडी असतील याबाबतची माहिती दिली जाईल. त्यासाठी अशा नवनवीन माहितीसाठी आमच्या वादळी विषय या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका किंवा अशा पैलवानांच्या कुस्त्या घ्यायला पाहिजेत का याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं त्या प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. तोपर्यंत धन्यवाद.